नमस्कार मित्रांनो मित्रांनो महिलांचे हे इशारे समजून घेणे का की महिलांना काय हवे आहे. मित्रांनो, काळजी करू नका, हे इशारे तुम्हाला समजत नसतील तर या व्हिडिओमधून आपण हेच इशारे आज पाहणार आहोत आणि असे व्हिडिओ खूप आपल्या चॅनलवरती अपलोड देखील झालेले आहेत. तर मित्रांनो, लग्न झालेली स्त्री किंवा सामान्य एखादी स्त्री, महिला, मुलगी जी कोणी तुमच्यासोबत संबंध ठेवू इच्छित असेल तर ती तुम्हाला कोणते इशारे करते? स्त्री प्रेमाचे इशारे करण्यापाठीमागे खूप सारी कारणे असतात मित्रांनो, चला समजून घेऊया. जेव्हा स्त्रीच्या बॉडी लँग्वेजवरून लक्ष द्या. एका अभ्यासानुसार जी स्त्रीच्या कोणावर खरं प्रेम करत असेल तेव्हा ती महिला त्या पुरुषाजवळ स्वतः येण्याचा प्रयत्न करते, त्याच्या अगदी जवळ जाते, त्याला टच करण्याचा प्रयत्न करते. अशा वेळी स्त्रीच्या बॉडी लँग्वेजवरून समजून जा तिला तुमची खूप गरज आहे. स्त्री प्रत्येक वेळी तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते आणि त्याचबरोबर ती बोलताना सारखं सारखं तुमचा हात पकडते, नाहीतर तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न तिचा असतो. समजून जा की ती स्त्री आकर्षित झाली आहे किंवा तिचं तुमच्यावरती प्रेम आहे, कारण हे प्रेमाचाच इशारा आहे. नंबर दोन, जेव्हा स्त्री स्वतः तुमच्याबरोबर बोलणं सुरू करेल. एका अभ्यासानुसार हे देखील स्पष्ट झालं आहे, जेव्हा महिला तुम्हाला पसंत करत करत नाही तेव्हा तुमच्यावर प्रेम करत नाही तेव्हा ती स्वतः तुमच्या जवळ येऊन बोलण्याचा प्रयत्न देखील करत नाही. पण मित्रांनो, जेव्हा ती तुमच्या जवळ येऊन बोलते, तुमच्याकडून तिच्या तुम तुम्हाला पाहिल्यावर तिच्या चेहऱ्यावर हलकी स्माईल येते, तर ती महिला तुम्हा तुमच्याशी बोलते याचा अर्थ ती तुम्हाला पसंत करते. मी हे ते ऐकून मित्रांनो तुम्हाला समजेलच की ती तुम्हाला पसंत करत आहे, कारण तिला त्या स्त्रीला वाटत असतं अशा वेळी तुम्ही तिच्याशी बोलावं, तिच्याबरोबर थोडा सहवास तुमचा तिला लाभावा, तुम्ही तिला आवडत असता आणि ती तुमच्याशी जेव्हा पण काही बोलेल तेव्हा तुमच्या नजरेला नजर मिळवूनच बोलते. त्यावेळी तिच्या डोळ्यात तुमच्यासाठी थोडी लाज दिसेल. आणि जर अशा गोष्टी तुम्हाला सारख्या सारख्या वारंवार घडत असतील तर समजून जा ती तुमच्यामध्ये इंटरेस्टेड आहे, ती तुमच्यावर प्रेम करते. जेव्हा मित्रांनो स्त्री कायमच तुम्हाला तू तुमच्या जी एफबद्दल विचारते. एका अध्ययनानुसार हे देखील स्पष्ट झाले आहे की महिला तुमच्यामध्ये जेव्हा इंटरेस्टेड असते तेव्हा ती तुमच्यावर प्रेम करत असते, तेव्हा ती एक प्रश्न सारखा सारखा विचारते. माहितीला माहिती करून घ्यायचं असतं की तुमच्या जीवनात कोणी गर्लफ्रेंड किंवा जीवनसाथी तर नाही ना, म्हणजेच ती महिला तुम्हाला पसंत करते आणि तिला तुमच्या आयुष्यात यायचं असतं, म्हणून ती खात्री करण्याचा नेहमी प्रयत्नात असते की तुम्ही कोणाला तरी दुसऱ्या पसंत तर करत नाही ना. मित्रांनो, अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्यासोबत घडतात. स्त्री ती स्त्री तुमची कितीही मोठ्या सभेत तुमच्या बाजूने नक्कीच उभा राहते, तुमच्या बाजूने बोलते, ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी अगदी मनापासून स्वा धन्यवाद करते आणि तुमचे असेच आपल्या भरभरून या चॅनलवरती स्वागत करते. मित्रांनो, हा व्हिडिओ.